नमस्कार मित्रांनो, TRPच्या काळात मराठी मालिकेला खूप महत्त्व दिले जात आहे. सध्या स्टार प्रवाहावरील मालिका खूप गाजल्या आहेत. सध्या मराठी कलाविश्वात नवनवीन मालिका दाखल होत आहेत. प्रत्येक महिन्याला वाहिनी कोणत्या ना कोणत्या मालिकेची घोषणा करत आहे. त्यामुळे जुन्या मालिका बंद होताना दिसत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे TRP आहे. कमी TRPमुळे वाहिन्या नवनवीन प्रयोग करीत आहेत. त्यामुळेच काही महिन्यातच या मालिका बंद करण्यात येत आहेत. TRPमुळे 10 जूनला सुरू झालेली अंतरपाट मालिका 24 ऑगस्टला बंद झाली. आता लवकरच आणखीन दोन मालिका बंद होणार आहेत. प्रेक्षकांचा निरोप घेणाऱ्या कोणत्या दोन मालिका आहेत ते पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, सोनी मराठी वाहिनीवरील कारण गुन्ह्याला माफी नाही ही लोकप्रिय मालिका लवकरच बंद होणार आहे. त्यामुळे प्रेक्षक खूप नाराज आहेत. तर दुसरी मालिका म्हणजेच निवेदिता माझी ताई ही मालिका लवकरच बंद होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या मालिका आवडत होत्या का आणि तुम्ही या मालिका पाहिल्यात का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.